नमस्कार प्रेक्षकांनो, आजच्या प्रोमोमध्ये पाहायला मिळणार आहे या घरावरती देवी आईची कृपा आहे. या घरातील सगळे इडापिडा टळेल आणि जे टळणार नाही त्यातून बाहेर निघण्यासाठी देवी आई पुढचा मार्ग दाखवेल. घरातली सगळी इडापिडा होऊन जाईल आणि तुला तुझ्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळतील. तर इथे आपल्याला पाहायला मिळेल की जोगतीन जानकीला हे सगळं काही सांगत असते आणि त्यानंतर जो फोटो असतो तो लताबाईच्या हातामध्ये लागतो आणि तो फोटो लताबाई रूममध्ये नेऊन त्या फोटोला जोडण्याचा प्रयत्न करत असते आणि जोडल्यानंतर तिच्या लक्षात येतं की तो फोटो तिच्या मुलीचा आहे. तर जानकीला इथे खूप मोठा प्रश्न पडलेला आहे की आता नेमकं नवीन संकट कोणतं येणार आहे. तर इथे लताबाई फोटो जुळवते आणि त्यानंतर तिला प्रत्यक्षात सत्य दिसतं, तो फोटो तिचाच असतो. तर लताबाईच्या हे लक्षात येतं की त्या घरामध्ये तिची मुलगी आहे आणि ती खूप आनंदी होते आणि म्हणते म्हणजे ह्या घरामध्ये माझी मुलगी आहे, मी आता तिला सरळ शोधू शकते. तर हे सगळं काही ऐश्वर्या पाहत असते आणि ऐश्वर्या मनामध्येच म्हणते, ज्या बाईला मी ऋषिकेशची खोटी आई म्हणून ह्या घरात आणलं तीच बाई ह्या जानकीची आई निघाली. आता नेमकं पुढं काय करायचं असा प्रश्न ऐश्वर्याला पडलेला आहे आणि तिलाही खूप मोठा धक्का बसलेला आहे. तर जानकीला शेवटी सत्य समजेल का की लताबाईच तिची खरी आई आहे आणि जानकीचा काय निर्णय असेल? कमेंटमध्ये नक्की सांगा.